क्राईम पेट्रोल लागले काय? एवढा चांगला कार्यक्रम ठेवला आहे आमच्या मेघाताईने. आणि मला असं वाटतं की तुम्ही सगळे इथं बसला त्याचं कारण आहे तुमच्या कामाची दखल ही तेजस फाउंडेशन घेते, त्याच्यासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हा हा आवाज पाहिजे. तर नमस्कार, माझं नाव आशिष पुंडलिक सातपुते, राहणारा घाटकोपरचा. आतापर्यंत काही मराठी मालिकेत कामं केलीत. लक्ष, पंचनामा, राधाई बावरी, चार दिवस सासूचे, असावा सुंदर स्वप्नाचा बंगला, माझी प्रियाला प्रेम कळेना, पिंकीचा विजय असो. आणि मगाशी मॅडमने उल्लेख केला माझा की तीनशेहून जास्त आवाजांचा पल्ला मी गाठला आहे. त्यातील काही नामवंत कलाकारांचे आवाज काढेल मी, पण त्याच्यापूर्वी मी या पुरस्काराविषयी सांगेल. तुमच्या कामाची दखल तेजस फाउंडेशन घेत आहेत आणि या व्यासपीठावर जसं आमचे सर म्हणाले, आदरणीय सन्माननीय नितीनजी देशमुख सर, तसेच आमच्या राणीताई, तिकडे आमच्या मेघाताई आहेत. मला असं वाटतं राजकीय सरांचा थोडासा पार्ट आहे आणि हा आहे सांस्कृतिक, एकत्र झालं तर राजकीय विथ सांस्कृतिक होईल. तर मी एवढंच सांगेल, तुमच्या कामाची दखल कोण ना कोण घेत आहे आणि तुम्हाला शुभेच्छा देणारच आहे मी. पण शुभेच्छा देण्यासाठी समजा काही मराठी कलावंत आले तुम्हाला पुरस्काराला शुभेच्छा देण्यासाठी, तर काय गमती जमती घडतील. बरेच आवाज आहेत, पण ज्या आवाजाला मला महाराष्ट्र शासनाकडून पुरस्कार भेटलेत त्या आवाज मी तुमच्यासमोर सादर करतो. एक मी आवाज काढतो, तो टी व्हीवर किती लोकांनी ऐकलाय तेवढं मला सांगा. टी व्हीवर एक आवाज नेहमी ऐकायला मिळतो, तो पहिला असा होता, अरे बंड्या मनात लाडू फुटला. हा कुणाचा आवाज आहे? हे बरोबर लक्षात आलं तुमच्या. बरं, तो जो आवाज काढणारा कलाकार आहे तो मी आहे. आता मी आवाज काढतो, तुम्ही ओळखा, आपल्यामध्ये स्पर्धा झाली पाहिजे. जो ओळखणार माझा आवाज, हा बघा मॅडम सर, जो माझा आवाज ओळखणार त्याला माझ्याकडून जाताना एक हजार एक हा शुभेच्छा. पूर्ण वाक्य ऐकत जा, गैरसमज नको. हा तर जे माझ्याकडं म्हणजे आवाज काढायची वेगळी कला मी का शिकलो, जसं मगाशी आमचे निवेदकांचं नाव मी विसरलो, माफ करा, हां पंकजजी मग मग मगाशी म्हणले की हे नाही तर ते, अशी आपली गंमत आहे. या क्षेत्रामध्ये यायचं असेल तर मी सुद्धा आतापर्यंत तुम्हाला सांगायला आवडेल की राणे मॅडम सत्तावीस ऑर्केस्ट्राला निवेदक आहेत, जसं की दादूस संतोष चौधरी, जगदीशजी पाटील. मला आज एवढं बरं वाटतं की एकाच व्यासपीठावर आमच्या राणे मॅडम, आमचे नितीन देशमुख सर, आमच्या मेघाताई, आमचे पंकजजी आणि मी कोण, हां मी आशिष, हां मी स्वतः तुमच्यासोबत आहे. तर काही मराठी कलावंतांचे आवाज काढतो, ओळखलं की हात वर करायचा, बघूया कोण ओळखणार त्या कलाकारांचे आवाज. पहिला आवाज, विधाता, अरे काय लावला या ठिकाणी? ए तुम्हाला पुरस्कार मिळतोय, आम्ही सुद्धा येणार. ए कोणा कोणाला पुरस्कार मिळतोय बघू, कोणी कोणी हात वर केला. ए ताई, कोणाचं नाव नाव सांग. नाना पाटेकर. बघताय का, टाळ्या वाजवा. आता काय म्हणायचं त्यांच्यासाठी? ए ताई, बरोबर ओळखलंस तो. पुढचा आवाज, ज्या आवाजाला अजून मला बरेच बक्षीस भेटले. आता मी एक उखाणा घेणार. काय घेणार? उखाणा म्हणजे काय म्हणतो आपण मराठीमध्ये? अजून एक नाव. नाव हिंदी लोकांना माहीत नसतं. उखाणा मी एका महिलेला म्हणलं, मी होम मिनिस्टरचे पण कार्यक्रम बरेच केलेत. मी म्हणलं एका बाईला, उखाणा मालूम है क्या राणी मॅडम? ती बोलली नाही. मी म्हणलं, ए देखो, ये उ ये खाना, उखाणा. तर नाव असं होतं, नाव घेतात दादा कोंडके. आवाजाकडे लक्ष द्या, तुमच्या टाळ्यांचा आवाज मला बरोबर जमला पाहिजे. आणि दादा कोंडकेच्या आवाजात मी गाणं म्हणतो. ते गाणं असं आहे, दादा कोंडके नेहमी म्हणतात, हाफचडीवर असतात आणि हातात नाडी घेऊन म्हणतात, काय म्हणतात बघा. त्या मायला, तुमच्या मायला, तुमच्या मायला एवढा चांगला कार्यक्रम आहे. त्या मायला आता कशा टाळ्या वाजल्या? हे गंगू, तारुण्य तुझ बेफाम, जसा जगाचा ॲटम बाम. अरे गंगू, तिच्या आईला गंगू हसली. त्या मायला आता मी नाव घेतो. तिच्या मायला, लिंबाच्या झाडाखाली भाजीचा पाला. पुढची ओळ तुम्ही पूर्ण करायची. लिंबाच्या झाडाखाली भाजीचा पाला आणि मी माझ्याच बायकोचं नाव घेतो, तुम्ही तुमची. काय झालं माहित नाही? हा, जे तुमच्या मनात आहे, जे तुमच्या मनात आहे ते माझ्या होटांवर. हा, ही गंमत आहे, हरकत नाही. पुढील आवाज मी लगेच या ठिकाणी काढतो. ज्या आवाजावर महाराष्ट्र शासनाकडून बरेच पुरस्कार भेटलेत, जसं सरांनी सांगितलं की आदरणीय सन्माननीय अजितदादा पवार कसे मोठे मंत्री, तुम्हाला सांगायची गरज नाही, आवाजावरून तुम्हाला कळेलच. मी आता आवाज काढतो, आवाजाकडे नीट लक्ष द्या, फक्त मध्येच टाळ्या वाजू नका, आवाज पूर्ण झाल्यावर टाळ्या वाजवा. ते मंत्रीसुद्धा इथं आले आणि ते मंत्री आपला कार्यक्रम हा सोहळा बघितल्यावर काय म्हणतात?
शेवटी या ठिकाणी मला असं वाटतं की एवढा चांगला कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी ठेवला. माझं मन कसं या ठिकाणी आनंदानं भरून आलं. सगळ्यांना पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा आवाज काढल्या काढल्या तुम्हाला लगेच कळलं असेल. असे बरेच आवाज आहेत. माझ्या मला माझं नशीब असं आहे की माझा आवडता नट म्हणजे मी हास्य कलाकार म्हटल्यावर राणीताई लक्ष्मीकांत बेर्डे किंवा अशोक सराफ. आता पाचच्या महिन्यामध्ये पुरस्कार मिळाला, बरोबर ना? अशोक मामांना कोणता भेटला, कोण सांगेल का जरा मला? एक पुरस्कार भेटला. हां, बरोबर. हां, आणि त्याच्यासोबत भेटला महाराष्ट्र भूषण. आणि माझं नशीब असं आहे की मला त्यांच्या हातून चार वेळा पुरस्कार भेटला. त्याच्यामुळे मी माझा आभार व्यक्त करतो. आणि जाता आता मी एवढंच सांगतो, नवीन आवाजात हा आवाज ओळखा, फेमस आवाज आहे, बघूया किती लोक ओळखतात. मग अशी आवाज काढला होता, पण ज्या माणसानं फार कमी वेळात लोकांना हसवलंय, ज्याच्या नावात लक्ष्मीकांत आहे, आपण त्याला प्रेमानं काय म्हणतो? लक्षा. तुम्हाला खोटं वाटेल, जेव्हा लक्ष्मीकांत बेर्डे या जगातून गेले, मी दोन दिवस जेवलो नाही. म्हणजे असं वाटलं की आपल्या घरचाच माणूस गेला आणि आज लक्ष जर आपल्याच असता तर काय म्हणले असते. पण झालंय काय की त्यांच्या मागं लागले तात्या. बघा तुम्हीच किती विंचू आहे आपल्या, तुम्ही किती बरोबर बोलले. तर लक्ष्मीकांत बेर्डे त्यांच्या स्टाईलमध्ये म्हणतात, काय म्हणतात बघा, त्यांची एक स्टाईल आहे सिग्नेचर, ते नेहमी असे बोलताना असे करतात, तिच्या आईला कुठं आलोय काही कळत नाही. आ हा काय म्हणताय, कसं काय, बरं आहे का? अहो खरं सांगतो, मी काही नाही केलं, तो तात्या विंचू माझ्या मागं लागलाय. मये गंगे आईला सगळे गेले, कसं काय व्हायचं काही कळत नाही, आणि टाळ्या पण वाजत नाही, कसं काय व्हायचं. आ वाजल्या वाजल्या वाजल्या, हा हा पटलं पटलं, तिच्या आईला तिच्या. तेवढ्यात तात्या विंचू म्हणतो,
ओम भगिनी भागोदरी पद्मासे योनी ओम भट स्वाहा.
आणि जाता जाता मी एक जादूगर पण आहे, तुम्हाला माहीत नसेल, ते लिहिलं होतं बघा, तुम्ही वाचलं असेल का माहीत नाही. जादूगर म्हणजे जादूची कला. तर मी जादूची कला सादर करतो, एक छोटीशी जादूची कला आहे आणि ती करण्यासाठी मी इन्व्हाइट करतो आमचे आदरणीय सन्माननीय नितीन सरांना की सरांनी माझ्यासोबत जराशी पुढे यावं. सर आपण एक छोटासा प्रयोग करू, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात आदरणीय सन्माननीय नितीन देशमुख सरांचं. सर तुम्ही सर पुढे या. आता सर पण जरा विचारात पडले, अरे बाबा काय करतो आता, तर टेन्शन घेऊ नका, थोडंसं मजा आहे. ज्या जादूमुळं माझं नाव जादूगर पडलं ती जादू मी अशोक सराफ, भरत जाधव, मकरंद अनासपुरे, बरीच नावं आहेत त्यांच्यासोबत सादर केली. आणि विशेष आभार व्यक्त करतो, आज मी इथं उभा आहे त्याचं कारण म्हणजे आमच्या मेघाताई आणि आमचे जवळचे सिने अभिनेते सुद्धा आपल्यामध्ये बसलेत. नटराज मिसाळ सर एकदा हातवर करा, एकदा टाळ्या वाजवा, एवढं मोठं व्यक्तिमत्व आहे. हा, ज्यांनी आतापर्यंत पंधरा सिरियल, सतरा नाटकं आणि बऱ्याच माझ्यासोबत ॲडमध्ये सुद्धा काम केलंय. आणि सर तुम्ही पण आता करा, शुभम काढलात, एकदा टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या त्याच्यासाठी. हा कार्टून कलाकारांचे छान आवाज काढतो, दिसायला पण तो कार्टून तो भाग वेगळा नाही, एक पंच पण मारला, बाकी काही नाही. तर एक मी जादू आणली सर, दुबईवरनं कागद आणले, खिशातच ठेवले होते, तर मी त्यांना आता देतो. तर आपण थोडेसे कागद हे करू, तर सगळ्यांनी नीट बघा, एकदा प्रयोग झाल्यावर परत डबल डबल बघायला भेटणार नाही.
तर कागद दाखवा. असं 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 असं. हा, दोन दाखवा. हा, नीट बघा का. अरे काय सरपडत चालला का काय? जॉईनिंग करा. आता नीट बघा का. जादूगर लोक कोट घालतात लपवायसाठी, मी तसं काय करत नाही. मी काय केलंय मुद्दामून, हात ऑलरेडी हे केले. आता सर मी जसं करतो तसं करायचं. हे कागद असे, हां हां नाही फाडायचे. नाही गंमत आहे, फाडा. हे असे फाडा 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 फाडा, पूर्ण फाडायचे. फाडा ना, फाडा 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 जोरात असं जेवढं होईल तेवढे, हां जेवढं तिकडे होईल तेवढं करत राहायचं. करा, अजून करा, जेवढं होईल तेवढं करत राहा. करा, जेवढं होईल तेवढं करत राहायचं. ठीक आहे, हां करा करा. आणि आम्ही सर
टाळ्या होऊन जातात जरा सगळे.
सराफ यांना तेव्हा अशोक मामा मला म्हणले की टोपी झाल्यावर चांगलं काम करतोस टोप्या घालायचं. त्याच्यामुळे मामांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. का एक लक्षात राहू द्या, कोणताही कलाकार किंवा ज्येष्ठ नागरिक किंवा एखादा नामवंत दिग्गज अभिनेता स्टेजवर आला की आपण त्याचं स्वागत करायचं टाळ्या वाजवून. त्याच्या मागचं दोन कारणं असतात. माहिती आहे तुम्हाला दोन कारणं कोणती? पहिलं कारण, टाळ्या वाजवल्यामुळं आपल्या आजूबाजूचे मच्छर मरतात. नाही तुम्ही विचार करा, खरं आहे का नाही? आणि दुसरं कारण असं की तुम्हाला आणि कलाकारांना एक अभिमान वाटतो. आता शेवटचं वाक्य बोलतो, पटतं तर बघा. कलाकार हा एक जर मोबाईल आहे, काय म्हणतोय आणि काय का शेवट आहे, कलाकार हा जर एक मोबाईल आहे तर त्याची पॉवर बँक ही तुम्ही आहात. Thank you so much. Tejas फाउंडेशनचे विशेष आभार आणि आमचे आदरणीय सन्माननीय नटराज मिसाळ सर, ज्यांनी मला फार बोलवलं की आशिष सर, आणि त्याच्या अगोदर मॅडमचा पण फोन आला की आशिष सर तुम्ही मला आज काही पण करून कार्यक्रमाला पाहिजेत. आणि नाही हा शब्द प्रत्येकाच्या डिक्शनरीत नसतोच आणि तो नसायलाच पाहिजे. तर जेवढ्यांना आता पुरस्कार मिळतोय सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्यात. Thank you so much मला इथं बोलवलं. आणि आपण जाताना आजकालची फॅशन आहे सेल्फी, काय म्हणतात सेल्फी, किती लोक काढतात? हातवर करा, लवकर हातवर करा. हां, जे त्यांना भेटणार माझ्याकडून पाचशे. हां, शुभेच्छा. हां, thank you.